नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघूया हे जे power tiller असतं, पॉवर टिलरला आपण वखर, पाळी, कोळपं हे कशा पद्धतीने जोडतो, लेझर आणि आपण कशा पद्धतीने ते चालवावं, तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना असं असा प्रश्न पडतो, आपण हे power tiller खरेदी तर केलं, पण पुढे याचं याला कशा पद्धतीने आपण अवजार फिट करायचे, तर हा मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यासमोर असतो. तर याला सुरुवातीला आपण आहे ना त्याची फिटिंग जी असते वखराची हो, पाळीची, लेझर काय जे आपण त्याला जे लावू त्याची फिटिंग, तर ती फिटिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे, तर त्या संदर्भात मी सांगतो. तर हे बघा, याला दोन पट्ट्या दिलेल्या आहे आणि हा एक बॉक्स तयार केलेला आहे अँगलचा, आणि त्या डाबरमध्ये तो असा बसतो आणि ते बस फिटिंग झाल्याच्यानंतर आपण त्याला समोरून एक दहा एक किलोचं वजन ठेवायचं आणि पाठीमागं वखरालासुद्धा वजनच ठेवायचं. त्याला आपण दाबायचं नाही, आपल्या हातानं त्याला दाबायचं नाही, त्याला जेवढं आपल्याला दाबायचं तेवढं आपण त्याला वजन ठेवायचं. आणि जे चाकं असतात त्याची, ते चाकाची साईड थोडी रुंद करायची. रुंद केली म्हणजे ते इकडं तिकडं आपल्याला घेऊन चालत नाही. तर आपण अशा पद्धतीनं त्याची फिटिंग करावं. हे बघा, त्याला एक उभा बॉक्स लावलेला आहे आणि त्या उभ्या बॉक्सला क्लॅम्प पट्ट्या टाकून त्याला सेटिंग केलेली एक नट टाकून की त्याला कमी जादा आपल्याला करता येतं त्या वखराला. म्हणजे आपल्याला करळ करायचं असेल, शेव करायचं असेल, तर अशा पद्धतीनं आपण ते करू शकतो. हे बघा कसं शानदार चाललं आहे ते.